राष्ट्रीय सेवा योजना या पथकाद्वारे आयोजित या विशेष शिबिरामध्ये आमच्या महाविद्यालयामार्फत आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी उपस्थित आहोत. या शिबिराबद्दल आम्हाला कुणी पूर्वसंकल्पना दिलेली नव्हती. आम्हाला सांगायचे सर की तुम्ही शिबिरामध्ये या, शिबिरामध्ये थोडीफार माहिती द्यायची, पण आम्हाला कोणी जोर लावला नव्हता आत्तापर्यंत. आता मी फायनल आहे सध्या. दोन वर्षाच्या अगोदर मी कधी ऐकलंच नाही की हे शिबिर असं होते म्हणून, आम्हाला त्याची माहिती नव्हती याची. आणि त्यानंतर मग आम्ही इथं आलो. आम्ही येणं जाणं करायचो सर, माझ्या गावात मी येणं जाणं करायचो. पण धामणे सरांनी मला सांगितलं की तू इथं थांब आणि बघ की शिबिरामध्ये काय होतं, काय परिवर्तन होतं. तर या शिबिरामध्ये आल्यानंतर आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वागणुकीमध्ये वैचारिक परिवर्तन त्या ठिकाणी झालं. विचारांची देवाणघेवाण हे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी झाली आणि त्या वैचारिक देवाणघेवाणीचा उपयोग आम्हाला भविष्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने होईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो सर. आणि भविष्यामध्ये यातील काही विद्यार्थी तुम्हाला चांगल्या पदावर त्या ठिकाणी दिसतील. हे असं नाही की मी फक्त मी म्हणतोय म्हणून असं नाही, चांगल्या ठिकाणी जातील, कारण की आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ती क्षमता आहे, जिद्द चिकाटी. आता ऋषिकेश घुगरे हा नॅशनल लेवलला गेलेला आपल्याला विद्यार्थी, महाविद्यालयातला विद्यार्थी आहे. अशाच प्रकारे अनेक अनेक विद्यार्थी आपल्या महाविद्यालयातून घडलेले आहेत, घडले घडत आहेत. बस एवढं बोलून मी माझे शब्द.
यानंतर.